नारळाची बाग, नारळाच्या बागेला मतदान करा. 5 नंबर आपलं बटन आहे. हा, मतदान करायचंय. 5 नंबरला आपलं बटन दाबायचंय. तरी पण आता सहकार्य करा. नमस्ते तुम्हाला.
प्रभाग 20 मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार स्वाती पारधी यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा. पाटील गल्ली, हंगड गल्ली, बुधवार पेठ आणि कनवाडकर हौद प्रचाराचा धडाका. वाढत्या पाठिंब्याने विरोधकांची डोकेदुखी वाढली. प्रभाग क्रमांक 20 मध्ये जनसुराज्य पक्षाच्या उमेदवार स्वातीताई पारधी यांच्या प्रचाराने वेग घेतला असून त्यांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे संपूर्ण परिसरात राजकीय वातावरण तापलं आहे. विरोधकांमध्ये त्यांच्या प्रचाराची जोरदार चर्चा होत असून नागरिकांमधील वाढता पाठिंबा पाहता विरोधकांची धडकी वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. आज स्वातीताई पारधी यांनी दत्त मठी येथून आपल्या प्रचाराची सुरुवात केली. यावेळी त्यांनी स्वामी समर्थ गणेश मंदिर तसेच महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून प्रचाराला प्रारंभ केला. त्यानंतर कनवाडकर हौद, बुधवार पेठ, हंगड गल्ली आणि पाटील गल्ली या भागामध्ये त्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधला. पाटील गल्ली, हंगड गल्ली आणि कनवाडकर हौद या ठिकाणी नागरिकांनी स्वातीताई पारधी यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला. महिलांकडून तरुणांपर्यंत सर्वच घटकांकडून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून आला. त्यांच्या साध्या थेट संवादशैलीमुळे आणि विकासात्मक दृष्टिकोनामुळे नागरिकांमध्ये विशेष उत्साह निर्माण झाला आहे. प्रभाग क्रमांक 20 मध्ये स्वातीताई पारधी यांचा वाढता जनसंपर्क आणि मिळणारा प्रचंड पाठिंबा पाहता त्यांचे पारडे जड असल्याचे स्पष्ट होत आहे. सध्याच्या परिस्थितीत त्या विजयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे चित्र दिसून येत असून वाढता पाठिंबा त्यांचा विजय निश्चित करत असल्याचे बोलले जात आहे.